एकीकडं बारामतीचा पराभव, दुसरीकडं पक्षाची लोकसभा निवडणुकीत झालेली वाताहत आणि दिल्लीत मोदी सरकारमध्ये मंत्रिपद न मिळाल्यानं नाराजी, अशा सगळ्याच आघाड्यांवर अजितदादा सध्या कोंडीत अडकले आहेत. आणि त्यातच आता अजित पवारांच्या मानगुटीवर पुन्हा एकदा भ्रष्टाचाराच्या आरोपाचं भूत येऊन बसलंय. याचं कारण ठरलेत ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे. अजित पवार महायुतीत सहभागी झाल्यानंतर शिखर बँक घोटाळा प्रकरणी पोलिसांनी क्लोजर रिपोर्ट सादर करत अजितदादांना क्लीन चिट दिली होती. पण आता लोकसभेचे निकाल लागल्यावर अण्णा हजारे यांनी पोलिसांनी दिलेल्या क्लोजर रिपोर्टला आव्हान दिलंय आणि आता यावरूनच शिवसेनेनं अण्णा हजारेंसह अजितदादांवर शरसंधान साधलंय.
अण्णा हजारे जागे झाले त्याबद्दल मी अण्णांचं अभिनंदन करतो. राळेगण सिद्धीमध्ये हालचाल सुरू झाली आणि ती अजित पवारांच्याच बाबतीत सुरू झाली, याबद्दल मी अण्णा हल्ले, अण्णा बोलले, अण्णांनी पत्र लिहिलं याबद्दल मी अण्णांचं आभार मानतो, अभिनंदन करतो. पण या महाराष्ट्रामध्ये फक्त शिखर बँक घोटाळा झालेला नाही. गेल्या 10 वर्षामध्ये या राज्यामध्ये आणि देशामध्ये घोटाळेच घोटाळे झालेले आहेत. अण्णांनी खरं म्हणजे इलेक्ट्रॉल बॉन्डचा घोटाळा जो 10,000 कोटी, त्याच्यावर सुद्धा अण्णांनी आवाज उठवायला पाहिजे. ज्या भ्रष्ट मार्गानं नरेंद्र मोदींनी निवडणुका जिंकल्या त्या देशामध्ये अण्णासाहेबांनी त्याच्यावरती आवाज उठवायला पाहिजे. ईडी आणि सीबीआयचा गैरवापर करून जी खंडणी गोळा केली जाते या महाराष्ट्रात आणि देशात, आणि ती खंडणी भारतीय जनता पक्षाच्या तिजोरीत जाते आहे, अण्णांनी त्याच्यावरती आवाज उठवायला पाहिजे. INS Vikrant घोटाळा, विक्रांत युद्धनौका वाचवण्याच्या नावाखाली कोट्यावधी रुपये या मुलुंडच्या नागड्या पोपटलांनी गोळा केले आणि त्याच्यामध्ये सुद्धा क्लोजर रिपोर्ट दिला जातोय किंवा ती तपास थांबवला जातोय चोरांना वाचवण्यासाठी. 38 कोटीचा घोटाळा आणि सरकार त्याला संरक्षण देत आहे त्या घोटाळ्याला. अण्णा हजारे यांनी INS Vikrant वाचवा घोटाळा जो झाला कोट्यवधीचा, त्याच्यावरती सुद्धा आवाज उठवायला पाहिजे. असे अनेक घोटाळे या महाराष्ट्रामध्ये झालेले आहेत. मुख्य म्हणजे एकनाथ शिंदे असतील आणि त्यांचे 40 आमदार, अजित पवार आणि त्यांचे 40 आमदार ह्यांच्यावर ईडी सीबीआयने जे खटले दाखल केले होते आणि ते भ्रष्टाचारी सगळे लोक भाजपात गेले आणि त्यांचे खटले मागे घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. अण्णांनी त्यांच्या क्लोजर रिपोर्टवर सुद्धा आवाज उठवायला पाहिजे. अण्णांना भरपूर काम आहे. आम्ही अण्णांचं अभिनंदन करतो.
अजित पवारांबाबतच ही हालचाल का सुरू झाली आहे अशी शंका sanjay raut उपस्थित करतायत. आता यावर अण्णा हजारे काय भूमिका जाहीर करतात आणि 29 जूनच्या सुनावणीत कोर्ट अण्णांच्या याचिकेवर काय निर्णय देतं ते देखील पाहणं महत्त्वाचं आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.